रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगीर येथील बोगस गुंठेवारीची चौकशी व्हावी, बहुजन विकास अभियानाच्या कार्यकर्त्यांनी लाटणे सत्याग्रह करून दिला पाठिंबा. उदगीर येथील बोगस गुंठेवारी प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांना बहुजन विकास अभियानाच्या कार्यकर्त्यांनी लाटणे सत्याग्रह करून पाठिंबा दिला.
उदगीर नगरपालिकेला अंधारात ठेवून बोगस एकोणतीस गुंठे काढणाऱ्या मुनीर कुरेशी आणि नगरपालिकेचे तत्कालीन अधिकारी सलीम उस्ताद यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा. त्यांच्या करोडो रुपयांच्या मालमत्तेची चौकशी करा. याची जर चौकशी लावली तर सलीम वस्ताद यांच्या कार्यकाळात जवळपास पन्नास कोटी रुपयांचा बोगस गुंठेवारीचा प्रकार समोर येणार आहे. हे फार मोठे रॅकेट आहे, म्हणून याची वेगळी समिती नेमून चौकशी करा. नगरपालिकेचा कर्मचारी आहे म्हणून त्याला पाठीशी घालण्याचा प्रकार केल्यास नगरपालिकेच्या दालनातच चक्क पुराव्याची होळी करू, असा गंभीर इशारा बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार कांबळे यांनी दिला आहे. मानसिंग पवार यांच्या उपोषणाला हातामध्ये लाटणे घेऊन महिला आणि पुरुषांनी लाटणे सत्याग्रहाद्वारे जाहीर पाठिंबा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरुळे, लातूर.